तर गेल्या. आता या आरोपीला कडक शिक्षा व्हावी अशी मागणी अर्थातच सगळे नातेवाईक आणि संपूर्ण राज्यभरातून होतीये. पुढची बातमी बघूयात. आता आज Uddhav Thackeray, मुख्यमंत्री Uddhav Thackeray हे ठाण्यामध्ये असणार आहेत. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतींना उजाळा देणारं पहिलं स्मारक ठाणे महापालिकेनं उभारलंय आणि याच स्मारकाच्या उद्घाटनासाठी आज मुख्यमंत्री Uddhav Thackeray हे ठाण्यामध्ये येत आहेत. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे स्मारकामध्ये शिवसेनेचा संघर्ष आणि बाळासाहेबांच्या जुन्या आठवणींना उजाळा देणाऱ्या फोटोंचं प्रदर्शन सुद्धा असणार आहे. बाळासाहेब ठाकरे यांची शेवटची सभा 2012 साली ठाणे शहरामध्ये झाली होती. बाळासाहेबांनी ज्या खुर्चीत बसून भाषण केलं होतं ती खुर्ची सुद्धा शिवसैनिकांनी सांभाळून ठेवली आहे. तसंच अनेक दुर्मिळ आठवणींचा खजिनाच या स्मारकामध्ये पाहायला मिळतोय. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी उदय जाधव. उदय, या स्मारकाचं तर उद्घाटन असणार आहे, पण त्याशिवाय सुद्धा काय काय मुख्यमंत्र्यांचे कार्यक्रम असणार आहेत? मुख्यमंत्री झाल्यानंतर Uddhav Thackeray पहिल्यांदाच ठाण्यात येत आहेत आणि शिवसेना हा ठाण्याचा बालेकिल्ला आहे.
अगदी बरोबर की शिवसेनेचे ठाणे आणि ठाण्याची शिवसेना असं ब्रीदच एकूण शिवसेनेमध्ये प्रसिद्ध झालेले आहे. त्यानुसारच आज मुख्यमंत्री Uddhav Thackeray हे पहिल्यांदा ठाण्यात येतात आणि ठाण्यात आल्यानंतर ते शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं स्मारक जे आहे ते पहिलं स्मारक बनवण्याचा मान जो आहे तो ठाणे शहराला मिळालेला आहे. ठाणे महापालिकेने हे सुंदर जे स्मारक आहे ते बनवलेलं आहे. आपण इथे समोर बघू शकतो, माझे ठाणे खणखणीत नाणे असं ब्रीदवाक्य जे आहे शिवसेनेने ते इथे लिहिलेलं आहे. आणि समोरची आपण जर खुर्ची पाहिली, ही तीच खुर्ची आहे जी 2012 साली शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी जेव्हा ठाण्यामध्ये सभा घेतली होती सेंट्रल पार्कला, त्या सभेत याच खुर्चीत बसून शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी भाषण केलं होतं आणि ती खुर्चीसुद्धा शिवसैनिकांनी आज तक जपून ठेवलेली आहे. इतकं प्रेम शिवसैनिक बाळासाहेबांवरती करत होते. आपण एकूण स्मारक जर बघितलं तर अतिशय भव्य दिव्य असं हे स्मारक बनवण्यात आलेलं आहे. वरचा घुमट सुद्धा बघितलं तर अतिशय आखीव रेखीव अशी वास्तू जी आहे ती निर्माण करण्यात आलेली आहे. त्याचं आज उद्घाटन जे आहे मुख्यमंत्री Uddhav Thackeray यांच्या हस्ते होणार आहे. अजून एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या स्मारकामध्ये अतिशय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे अगदी दुर्मिळ फोटो जे आहेत ते देखील इथे दाखवण्यात आलेले आहे. आपण इथे बघत असाल की शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे एक अष्टपैलू असं व्यक्तिमत्व होतं आणि त्यानुसार आपण त्यांच्या जुन्या आठवणींना जर उजाळा देणारे फोटोग्राफ्स बघितले तर इथं आपण पाहू शकतो की अनेक बॉलिवूडचे स्टार्स असतील, मराठी सिने कलाकार असतील, ह्या सर्वांसोबत इथे शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांचे जे सुंदर छबी ज्या टिपलेल्या आहेत त्या जुन्या आठवणी इथे दाखवण्यात आलेल्या आहेत. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं खेळावरती देखील प्रचंड प्रेम होतं, म्हणजे तो गोल्फ खेळ असेल, कॅरम असेल, टेबल टेनिस असेल, असे खेळ जे आहेत ते सर्वत्र इथे पाहायला मिळत आहेत. शिवसेनेचा जो संघर्ष आहे त्या वर्ष तो देखील ते सर्वत्र पाहायला मिळतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाळासाहेबांचं कुटुंबावरचं प्रेम जे आहे, कौटुंबिक वातावरण जे आहे ते सुद्धा इथे आपल्याला पाहायला मिळतंय. कुटुंबातल्या अनेक सदस्यांचं ते लहान असतानाचे जे फोटो आहेत दुर्मिळ, ते दुर्मिळ फोटो इथे प्रदर्शनासाठी ठेवण्यात आलेले आहेत. संपूर्ण ठाकरे कुटुंब आपण इथे पाहू शकतो, त्यांचा सगळा जो दुर्मिळ फोटो आहे तो फोटो आपण इथे पाहू शकतो. असे सगळे दुर्मिळ फोटो जे आहेत ते इथे ठेवण्यात आलेले आहेत. एकूण आपण शिवसेना भवनाचा जुना फोटो आणि त्यांचा जो संघर्ष आहे, त्यावेळेच्या ज्या सभा व्हायच्या त्या सभा सर्व इथे दाखवणारे फोटो जे आहेत ते इथे सर्वत्र ठेवण्यात आलेले आहेत. या बाजूला सुद्धा जर आपण बघितलं तर अनेक दुर्मिळ फोटो जे आहेत ते शिवसेना प्रमुखांचे इथे पाहायला मिळतात. अशा सगळ्या आठवणींनी हे संपूर्ण दालन जे आहे ते भरण्यात आलेलं आहे. हे दालन जवळपास ही जी इमारत आहे ती जवळपास 3 मजल्यांची आहे. वरच्या मजल्यावरती सुद्धा अनेक कला दालनं जी आहेत, जे खास करून कलाकारांसाठी जे राखीव ठेवण्यात आले, तिथे अनेक कलाकारांना त्यांची कला जी आहे ती सादर करता येणार आहे. त्यामुळे हे स्मारक जे अतिशय चांगलं बनवण्यात आलेलं आहे.
अगदी नक्कीच. आणि शिवसैनिकांना तर हे स्मारक नक्कीच बघावंसं वाटणार आहे, पण या स्मारकाचं आज उद्घाटन झाल्यानंतर हे सगळ्यांसाठी खुलं देखील होणार आहे. धन्यवाद उदय या सगळ्या माहितीबद्दल.